मी महिम तालुका सांगोला या गावचा नाथाजी गोवर्धन पाटील आहे. शिक्षक म्हणून काम करतो आणि माझी बहीण तांदळवाडी येथे दिलेली आहे, शकुंतला तुकाराम बेलदार. तुकाराम दिनकर बेलदार हे माझे भाऊजी सात आठ महिन्यापूर्वी ॲक्सिडेंटच्या केसमध्ये एक्सपायर झाले. त्याच्यानंतर एक दोन महिन्यातच त्यांचा मुलगा शिवाजी धाकटा शिवाजी तुकाराम बेलदार याने माझ्या बहिणीची हाल अपेष्टा, काम, मारामारी, फोडणे असं सुरुवात केलेली आहे. आणि यामुळंच माझी बहीण एक महिन्यातच मनोरुग्ण म्हणजे मानसिक ताण आल्यामुळे डोक्यात परिणाम झाला आणि तिला मी परत एक महिन्याने मिरज येथील कृपामाईच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. सगळ्या गोळ्या आणल्या, परंतु ती शिवाजी तुकाराम बेलदार हा धाकट्या मुलाने ते गोळ्या खाऊ दिल्या नाही, त्यामुळं जास्त तिच्यावर ताण निर्माण झाला आहे. आणि काल रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी, रक्षाबंधनच्या दिवशी माझ्या बहिणीला तिच्या सुनन छाया शिवाजी बेलदार आणि शिवाजी तुकाराम बेलदार या दोघांनी चांगलीच मारहाण केलेली आहे. तरी माझ्या बहिणीची अशी अवस्था असतानाच मला हे बघवलं नाही, म्हणून रक्षाबंधनसाठी मी आलो असता माझ्या बहिणीवर बरेच आरोप, बरेच काम कामं करायला लावत आहेत. तरी हिच्या जीव मारण्याची धमकी देऊन जीव मारण्याचा शक्यता आहे. तरी माझ्या बहिणीला न्याय मिळावा आणि याच्यावर हक्कानेच तिच्या नवऱ्याच्या मोबदल्यात हिला तिची काय असेल ते हक्क तिच्या जमिनीला, तिच्या प्रॉपर्टीला मिळावा आणि तिची यापुढे त्या मुलानेच तिची दखल घेतली जावी असा.